स्वतःची पात्रता नसताना मोठ्या लोकांवरती टीका करण्याचं काम सोलापूरचे दुर्दैवी खासदार करतात. नेहमी वायफळ बोलण्याचं काम त्यांच्याकडनं होतं. सोलापूरची विमानसेवा सुद्धा सुरू होणार नाही म्हणून त्यांनी ओपन चॅलेंज दिलं होतं आणि भारतीय जनता पार्टीने आदरणीय devendrafadnavis साहेबांनी आणि विशेषतः पालकमंत्री म्हणून लाभलेले जयकुमार गोरे साहेबांमुळे सोलापूरची विमानसेवा एक वर्षभराच्या सुरू झाली. त्यावेळेसही त्यांनी गोव्याच्या विमानसेवेला टीका केली. आज गोव्याची विमानसेवा हाऊसफुल होते. मुंबईवरती बोलल्या, मुंबईची विमानसेवा सुरू झाली. हा सोलापूरचा जो विकास पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे, हे कुठंतरी त्यांच्या पोटामध्ये दुखतंय, त्यांच्या डोळ्यात हे खुपतंय, म्हणून वारंवार पालकमंत्र्यांवरती टीका करण्याचं ते काम करतात. कालच्या भाषणामध्ये ते बोलले की पालकमंत्री चॉपरने आले, प्रचाराला फिरले. मला उलट कौतुक वाटतं की पालकमंत्री एवढा वेळ सोलापूरला देतात. तुम्ही खासदार म्हणून जितका वेळ दिला नाही त्याच्या पाच पट वेळ सोलापूरला पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे साहेबांनी दिल्या. कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम म्हणून त्यांनी फॉर्म भरायच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचं काम केलं. या उलट तुम्ही खासदार म्हणून कोणाच्याही फॉर्म भरायला गेला नाहीत, कोणाच्याही पाठीशी तुम्ही भक्कमपणे राहिले नाहीत. स्वतःच्या निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांचा वापर करून घ्यायचा आणि निवडणुका संपलं की कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायची जी तुमची वृत्ती आहे.